आज आपल्या purandar तालुक्यामध्ये उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नत अभियानाच्या अंतर्गत आपल्या purandar तालुक्यातील प्रभाग संघ असतील, ग्राम संघ आणि महिला बचत स्वयंसहाय्यता समूहांच्या सर्वच महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मुख्य विभागीय व्यवस्थापक संजयजी कदम साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा अग्रणी बँकेचे योगेशजी पाटील साहेब, माझ्या अगोदर ज्यांनी या ठिकाणी विचार व्यक्त केल्या त्या आपल्या purandar तालुक्याच्या BDO madam आदरणीय डॉक्टर पवार मॅडम, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित संत सोपान काका सहकारी बँकेचे चेअरमन आदरणीय कोठाडे साहेब, bank of India, bank of Maharashtra, bank of Baroda, त्याचप्रमाणे PDCC bank, या सर्व बँकांचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित, सर्वच आपल्या तालुक्यामध्ये जे 4 प्रभाग आहेत त्या चारही प्रभागांच्या प्रमुख महिला भगिनी, त्याचप्रमाणे सर्वच CRP महिला भगिनी आणि ह्या ग्रामसंघासाठी उपस्थित असलेले ग्रामसंघाचे सर्वच सदस्य महिला भगिनी, उद्या आपण आपल्या देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. त्या धर्तीवरतीच ज्यांनी देशासाठी आपल्या सर्वांना सुरक्षित ठेवण्यासाठी देशाची सीमा संरक्षित करण्याचं काम केलं आणि ज्यांनी आपलं आयुष्य त्याच्यासाठी खर्ची केलं ते सर्वच या ठिकाणी उपस्थित माजी सैनिक, त्यांचाही सत्कार, आदर सत्कार, एक थोडासा बहुमान एक सामाजिक बांधिलकी म्हणून पंचायत समितीच्या वतीने घेतला गेला, ते सर्व उपस्थित माजी सैनिक. खरं म्हणजे आजचा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आणि अतिशय चांगला आहे, कारण खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातल्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं आणि केवळ सक्षम करणं नाही तर त्यांना व्यवसायाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या उद्योगांच्या माध्यमातून आपल्या घराच्या उत्पन्नामध्ये काहीतरी मदत आर्थिकदृष्ट्या सक्षमतेने करता यावी याच्यासाठी खरं म्हणजे उमेदच्या माध्यमातून आणि या सर्वच नॅशनलाइज बँक असतील, PDCC bank असेल, सोपानकाका बँक असेल, या सर्वच बँकांच्या माध्यमातून bank of India, bank of Baroda, bank of Maharashtra, या सर्वांचंच मी मनापासून त्या ठिकाणी कौतुक करेल की आपण सगळे मिळून त्या ठिकाणी हे काम खूप चांगल्या प्रकारे करताय. या ठिकाणी अनेक जे ज्यांनी ट्रेनिंग आपल्या सर्व महिलांना दिलं, उद्योगांच्यासाठी दिलं, त्यांचंही सगळ्यांचं खूप मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो. तुमचा तर सर्वांचा आदर सत्कार करतानाही खरं म्हणजे थोडीशी घाई झाली, परंतु आपल्या सगळ्यांचेच कार्यक्रम आणि आपल्या सगळ्यांचे स्टॉल आम्ही त्या ठिकाणी बघितले. मधल्या काळामध्ये सुद्धा बीडीओ मॅडमनी पंचायत समितीमध्ये काही स्टॉल आपण लावले होते. ज्वारीचे लाडू असतील, बाजरीचे लाडू असतील, त्यानंतर चकली असेल. आता आताही मी खाल्ली चकली सगळी तुम्ही दिलेली. त्यामुळे मला वाटतं की हे सगळे प्रोडक्ट आहेत, हे वेगवेगळ्या मार्केटमध्ये जाण्यासाठी, एकत्रितपणे मार्केटिंग करण्यासाठी खरं म्हणजे हा प्लॅटफॉर्म खूप मोठ्या प्रमाणावरती झाला आहे. हा प्लॅटफॉर्म होत असताना आम्हाला असं कुठेतरी वाटतं की आमची कमतरता त्याच्यामध्ये आहे की आमचं थोडंसं दुर्लक्ष आजही किती काही म्हटलं तरी या सगळ्या प्लॅटफॉर्मकडे होतं. आणखी अधिकचा हातभार खरं म्हणजे आम्ही जर लावू शकलो तर आपल्या ग्रामीण भागातल्या महिलांचे सगळेच प्रोडक्ट, मग त्याच्यामध्ये उन्हाळी पापड असतील, लोणची असतील, इतरही प्रोडक्ट असतील, किंवा मी बघितलं मागाशी काही महिलांनी त्या ठिकाणी कोरफडीचं जेल सुद्धा तयार केलंय, तेल सुद्धा तयार केलंय, किंवा शेंगदाण्याचं, तिळाचं, इतरही तेल त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे केलेले आहेत. त्याचं मार्केटिंग सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे करताय, परंतु आणखी किती चांगल्या प्रकारे आपण करू शकू, जर जेवढं करू त्याला मार्केटिंग तेवढं त्या ठिकाणी मला वाटतं कमी आहे. कारण तुम्ही जे प्रोडक्ट बनवताय ते खऱ्या अर्थाने अतिशय चांगले, चांगल्या क्वालिटीचे, भेसळ मुक्त अशा प्रकारचे प्रोडक्ट आहेत आणि त्याला ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी आणखी काही करता येईल त्याच्यासाठी निश्चितपणे आपण प्रयत्न करूयात. मला खरं म्हणजे बीडीओ मॅडमनी आणि आपले सर्वच म्हणजे निरेच्या अध्यक्ष असतील संगीता जगताप मॅडम, पानवणीच्या धनश्री मॅडम असतील, आपल्या देवडीच्या बाठे मॅडम असतील, मनीषाताई कामते असतील, अश्विनीताई क्षीरसागर असतील, या सर्वच मला भेटल्या होत्या त्या ठिकाणी. आणि त्या दिवशी सांगितलं की हे सगळं बँकिंगच्या माध्यमातून सर करतायत आणि Bank of Maharashtra, Bank of India, Bank of Baroda किंवा PDCC bank ह्या खूप मोठ्या आहेत. परंतु मला निश्चितपणे या ठिकाणी आदरणीय कोठाडे साहेब चोपनकाका बँकेचे आहेत, प्रकाशदादा पवार आमचे बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमन, म्हणजे दोन्ही चेअरमन, बँकेचे चेअरमन आणि बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमन इथं उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीत सांगायचं की आज purandar तालुक्याची बँक सुद्धा सक्षमपणे या सगळ्या महिलांच्या मागे उभी आहे आणि सर आम्ही सुद्धा कॉम्पिटेटिव्हली 8% रेट मगाशी मला त्यांनी सांगितलं की आज आपल्या नॅशनलाइज बँकेमधून 7% रेट आपण देतो आहोत. आम्ही 8% रेट त्या ठिकाणी सोपान काका बँकेतून देऊ. आणि महिला भगिनींना मला सांगायचे, कुठल्याही उद्योजिकेला उभं राहण्यासाठी निश्चितपणे नॅशनलाइज बँक ही अतिशय चांगली आहे, कारण ती आपल्या देशाची आहे, आपल्या सगळ्यांची आहे. तशाच प्रकारे सोपान काका बँक सुद्धा आपली आहे. दोन्ही बँक ते आपल्या सगळ्याच बँकांमधून किंवा PDCC बँकेमधून आपल्याला निश्चितपणे पाठबळ व्यवसायासाठी उभं करण्याचं आम्ही त्या ठिकाणी काम करू. त्याच्यासाठी लागणारी सगळी मदत आज व्यवसायाच्या माध्यमातून सोपान काका बँक 8% केवळ बचत गटांना नाही तर एखाद्या उद्योजिकेला, महिलेला मेडिकल स्टोअरपासून, जनरल स्टोअरपासून आणखी काही उद्योग करायचा असेल 15 लाखापर्यंत, तर मला वाटते तो 8% रेट ऑफ इंटरेस्ट प्रायोरिटीवरती आपण त्या ठिकाणी त्यांना निश्चितपणे देऊ. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जामीन लागणार नाही तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाची अडचण मला वाटतं सहकारी बँकांमध्ये ती असती, जामीन लागणार नाही, कुठली प्रोसेसिंग फी लागणार नाही, तर डायरेक्टली तुमचं लोन त्या ठिकाणी होईल, फक्त त्याला तारण लागेल. तर त्या बाबतीतही आपल्याला काय करता येईल ते आपण निश्चितपणे बघू. 5 लाखापर्यंत तारण लागणार नाही, 5 लाखाच्या पुढे त्या ठिकाणी तारण लागेल. तर अशा प्रकारे मदत निश्चितपणे करू. आणि येणाऱ्या काळामध्ये मला या ठिकाणी मुद्दामून म्हणजे जास्त वेळ मी आपल्या सगळ्यांचा घेणार नाही, कारण मला थोडंसं एका कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे मला वेळ द्यायचा होता. मी मॅडमना, डॉक्टर मॅडमना पण सांगितलं होतं की मी वेळ देईल, परंतु थोडासा घाई मला असल्यामुळे मला बाहेरगावी जायचं आहे आणि रात्री परत यायचं आहे, त्यामुळे मी आपल्या सगळ्यांची रजा घेणार आहे. परंतु तत्पूर्वी मला वाटतं आपल्या तालुक्यामध्ये एकूण 88 ग्राम संघ त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये आहेत. 4 प्रभागांमध्ये ते विभागलेले आहेत. प्रभागाच्या चारही प्रमुखांना मला या ठिकाणी सांगायचंय, मी आज या ठिकाणी जाहीरपणे आपल्याला सांगतो, जी ग्रामीण संस्था आहे आपली purandar तालुक्याची, त्या ग्रामीण संस्थेच्या माध्यमातून आम्ही बादेकर मॅडम प्रत्येक ग्राम संघाला 25,000 रुपये भागभांडवल देऊ आणि हे विना परत म्हणजे भागभांडवल हे ग्रामीण संस्था तुमच्या प्रत्येक ग्राम संघाला देईल, जेणेकरून ते भागभांडवल घेऊन तुम्ही तुमचा प्रोजेक्ट बँक ऑफ इंडियामध्ये, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये, स्टेट बँकेमध्ये किंवा आपल्या सोपान काका बँकेमध्ये किंवा PDCC बँकेमध्ये टाकू शकताय. प्रोजेक्ट तुम्ही त्या ठिकाणी करू शकताय. त्या प्रोजेक्टसाठी जे भागभांडवल महिलांना कमी पडतं त्याच्यासाठी 25,000 रुपये भागभांडवल, म्हणजे मला वाटतंय 88 ग्रामसंघ आहेत आपले सगळे, 25,000 प्रमाणे मी साधारणतः काढलं 22 लाख रुपयाचं भागभांडवल आम्ही ते उपलब्ध करू. भागभांडवल देत असताना त्याच्यासाठी शिफारस ही आपली जी कमिटी आहे तालुक्याची या अभियानाची, ती कमिटी त्या ठिकाणी शिफारस करेल.
आपल्या ग्रामसंघ प्रभागाचे जे अध्यक्ष असतील त्यांनी ते रेकमेंडेशन करायचे आणि त्याप्रमाणे त्वरित कुठल्याही कंडिशन विना फक्त त्या ग्रामसंघाला भांडवल द्यायचं, एवढंच फक्त एक पत्र आम्हाला आपल्या मॅडम आपल्याकडून लागेल. त्याप्रमाणे त्याच्या भांडवलाची उपलब्धता ही ग्रामीण संस्थेच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी होईल याची खात्री मी आपल्या सगळ्यांना देतो, कारण मला वाटते ती कमतरता आपल्या सगळ्या महिलांना आहे. दुसरं म्हणजे मी मगाशी म्हटलं की तारण लागेल, त्या काही महिलांच्या चेहऱ्यावरती एकदम हे आलं, परंतु आपण त्याच्यामध्येही काही मार्ग काढू. 5 लाखापर्यंत तर तारण लागणार नाही, परंतु तुमचा जर मोठा प्रोजेक्ट असला तर त्याच्यामध्ये जर आपल्याला काही करता येत असेल किंवा जॉईंटली इतर बँकांचं कन्सॉलिडेशन करून आपल्याला किंवा काही करून त्या ठिकाणी करू शकतो ना आपण तसंही, तर त्याही प्रकारे आपल्याला निश्चितपणे करता आलं. तर फक्त मला एकच सांगायचंय, तुमच्याकडे कॉन्फिडन्स हवा आहे की तुमचा प्रोडक्ट हा बाजारामध्ये जाऊ शकतो. तुमच्या प्रोडक्टला तुम्हाला उभं राहण्यासाठी व्यावसायिक म्हणून तुम्हाला उभं राहायचंय एक चांगल्या प्रकारचा. म्हणजे काही वेळेस काय होतं की आता तुम्ही लिज्जत पापड बघितला असेल, लिज्जत पापड हा पुण्यातल्या केवळ 50 महिलांनी एकत्र येऊन 1960च्या दशकामध्ये सुरू केलेला प्रोजेक्ट आहे. आज 3500 कोटीचा टर्नओव्हर आहे ना हा लिज्जत पापडचा आहे. आजही ते काय करतात, एक क्वालिटी त्यांचा आटा तयार करतात, त्याचं मिक्सचर करतात, प्रत्येक घरामध्ये महिलेला देतात. मी त्याची माहिती घेतली सगळी, काही प्रत्येक घरामध्ये ते दिलं जातं, ते पापड लाटून त्यांना देतात, त्यांचं लाटणं आणि थोडंसं तेल पापडाला लावायला एवढी इन्व्हेस्टमेंट असते, परंतु प्रत्येक महिलेला रोजगार मिळतो. परंतु लिज्जत पापड 3500 कोटींवर का गेला, तर क्वालिटीमुळे गेला. म्हणजे ती क्वालिटी आहे ना आपल्याला जर टिकवलीत मला वाटतंय तर आपण खूप पुढे जाऊ शकतो. अनेक मार्केटिंगच्या कंपन्या मधल्या काळामध्ये आपल्या खासदार आदरणीय सुप्रियाताईंनी काही प्लॅटफॉर्म सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सुरू करून दिलेले आहेत, तिथेही आपण मदत घेऊयात. इतरही अनेक प्लॅटफॉर्मवरती जिथे जिथे मार्केटिंगची मदत लागेल तिथे निश्चितपणे देऊयात, याची खात्री आपल्या सगळ्यांना देतो. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सगळ्या भगिनींची भेट झालेली, मी एक गोष्टीची खात्री आपल्या सगळ्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला देतो की हे जे भागभांडवल आम्ही उभं करतोय आपल्यासाठी 22 लक्ष रुपयांचं, हे भागभांडवल प्रत्येक ग्रामसंघाला त्या ठिकाणी उपलब्ध होईल. फक्त त्याच्यामधून आउटपुट मिळावं, ते परत तुम्हाला द्यायचं नाहीये, परंतु मिळतंय म्हणून ते कुठेतरी खर्चही करायचं नाहीये. ही विनंती आपल्याला आहे की त्या 25,000चे 25 लक्ष रुपये आपल्या बचत गटासाठी कशा प्रकारे होतील, किंवा दर महिन्याला आपल्या प्रत्येक बचत गटातल्या किंवा तुमच्या ग्रामसंघातल्या महिलेला, तिच्या कुटुंबाला प्रत्येक महिन्याला 2-3 हजार रुपये कसे मिळतील, अशा प्रकारचा उद्योग त्याच्यातनं त्या भागभांडवलातनं आपण सुरू करावा. त्या भागभांडवल, बँकेचं कर्ज अशा एकत्रित स्वरूपामध्ये मला वाटतं ते जर केलं तर खूप चांगलं होईल. तुमच्या सगळ्यांची जिद्द चिकाटी. आता कोमल वहिनी पण आहेत, मी त्यांचे प्रोडक्ट त्या ठिकाणी बघितले, मशीन बघितली, त्यांची जिद्द बघितली कामाच्या बाबतीमध्ये. तर आपल्या सगळ्यांना विनंती करायची की तुम्ही जिद्द चिकाटी ठेवा. आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी बसलेलो भावाप्रमाणे आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभे आहोत याची खात्री आपल्या सगळ्यांना देतो. पुन्हा एकदा सगळ्याच उमेदच्या या भगिनींना, त्याला सपोर्ट करणाऱ्या सगळ्याच या पूर्ण सिस्टीमला, सर्व बँकर्सला खूप मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आपल्या या ग्रामीण आर्थिक व्यवस्थेला आणि आपल्या कुटुंबाला जोड देण्याचं काम आज आवर्षण प्रवर्षणच्या आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा तुम्ही सगळ्या मंडळी करताय. तुमचे कष्ट याला चीज नक्कीच त्या ठिकाणी मिळेल. आज खूप मनस्वी आनंद होतो की हा 1 कोटी 2 कोटीचे कर्जाचे चेक आपण घेतलेत, परंतु येणाऱ्या काळामध्ये त्याच्या उत्पन्नाचे चेक तुम्हाला बँकेच्या माध्यमातून मिळावेत हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.